नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली सोळा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. छत्रपती संभाजीनगर अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. चंद्रपूर गंजवड अवकाली सतरा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. वडगाव पेठ अवकाली दहा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. राहता अवकाली तीन क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. अकलूज अवकाली सात क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे लोकल अद्रक.